राज्याच्या राजकारणात अजितदादांनंतर आता अर्थकारणाची धुरा कोणाच्या हाती? दादांच्या काळात तिजोरीवर असणारा कर्जाचा बोजा आणि आजची परिस्थिती यात जमीन आसमानाचा फरक असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागल्या आहेत. आता सर्वांच्या नजरा लागून आहेत त्या म्हणजे फेब्रुवारी महिन्यातील अर्थसंकल्पाकडे, जो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मांडण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. अजितदादा जेव्हा अर्थमंत्री होते तेव्हा 2024मध्ये राज्यावर साधारण 8.39 लाख कोटींचं कर्ज होतं. मात्र आज चित्र बदललंय. 2025-26च्या अर्थसंकल्पापर्यंत हेच कर्ज 9.32 लाख कोटींच्या पार गेलंय. अशा परिस्थितीत अजितदादांच्या अनुपस्थितीत फडणवीस हे शिवधनुष्य पेलू शकतील का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. सर्वात मोठी चर्चा आहे ती म्हणजे लाडकी बहीण योजनेची. ही योजना सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे, पण वाढत्या आर्थिक ताणामुळे या योजनेच्या निधीत किंवा अंमलबजावणीत काही बदल होणार का, अशा चर्चांना उधाण आलंय. वित्त विभागाने आधीच निधी वितरणात 20% कात्री लावली आहे. कर्मचाऱ्यांच्या पगारात 5% कपात तर कार्यालयीन खर्चात 20 टक्क्यांची घट करण्यात आली आहे. एकीकडे सर्वसामान्यांच्या योजनांसाठी निधीची ओढाताण होत असताना दुसरीकडे आमदार निधी आणि पेन्शनसाठी मात्र 100% तरतूद कायम ठेवण्यात आली आहे. राज्याच्या आर्थिक नियोजनाची ही अग्निपरीक्षा देणारा 2026-27चा अर्थसंकल्प देवेंद्र फडणवीस कसा मांडतील आणि त्याने लोकांच्या खिशाला झळ बसणार की दिलासा मिळणार, हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. मी दीपेश पवार, कोलाबा न्यूज 24 मधून.